नमस्कार. आणि पुन्हा एकदा Untold स्टोरीच्या माध्यमातून तुमच्यासमोर तुमच्याशी गुजगोष्टी करण्याकरता, एक वेगळ्याच पातळीवरची गोष्ट करण्याकरता तुमच्याशी येते. आता ही पातळी म्हटल्यानंतर नेहमी आपल्या डोळ्यासमोर येतं की बाबा दोन जण एकमेकांशी बोलत असताना ते एकाच पातळीवरती आहेत का? आणि जर नसतील तर त्यांची वेवलेंथ जुळत नाही. अनेक वेळेला असं लक्षात येतं की दोन मित्र यांचं खूप चांगली मैत्री होते, दोन मैत्रिणी एकदम घट्ट मैत्रिणी असतात, अगदी त्यांच्या सगळी लफडी पण एकमेकांना सांगतात, गुपितं सांगतात. आणि असं नाही की शाळा कॉलेजपर्यंतची मैत्री टिकते, अगदी शेवटपर्यंत मैत्री टिकते. त्यांची वेवलेंथ जुळलेली असते, ते एकमेकांशी समविचारी असतात, समदुःख सुख दुःख एकमेकांशी वाटू शकत असतात. ही वेवलेंथ फार महत्वाची. आणि वेवलेंथ ज्यांना रेडिओ ऐकायची सवय आहे त्यांना माझी भाषा पटकन कळेल. आता तुम्हाला रेडिओचं जे चॅनल लावायचं आहे ते FM वरती आहे आणि मीडियम वेव्हवरती लावून तुम्ही कुठून भेटणार? तुम्हाला गोल गोल फिरवून नाही भेटणार. ते लेंथच वेगळी आहे, मीडियम वेव्ह, शॉर्ट वेव्ह आणि FM channel. त्याची ज्या वेळेला त्याची ध्वनी लहरीच वेगळी आहे आणि त्याच्यातलं कुठचा तुम्हाला चॉईस करायचा आहे म्हटल्यानंतर तुम्ही त्याच पातळीवरती यायला पाहिजे. आई आणि मुलगा, वडील आणि मुलगी यांची वेवलेंथ बऱ्यापैकी जुळते, कारण एक अटॅचमेंट पहिल्यापासून असतं, आपलेपणा असतो. बहीण भावाची वेवलेंथ बऱ्यापैकी जुळते, ते एकमेकांना एक क्रॉस अट्रॅक्शन असतं आणि एक दुसरा भाग म्हणजे एक आपुलकी असते. आता गंमत अशी होते की बऱ्याच वेळेला नाही जुळत, नवरा बायकोची नाही जुळत, वेवलेंथच जुळत. मग त्याला जे आवडत असतं ते बायकोला आवडत नसतं आणि बायकोला जे आवडत असतं ते नवऱ्याला आवडत नसतं. आणि मग अशा वेळेला खऱ्या अर्थाने कसोटी लागते ती त्यांच्या नात्याची. जर त्यांनी एकमेकांना ऍडजस्ट करणं शिकलं तर चालतंय, नाही शिकलं तर वाद वाद आणि फक्त वाद एवढाच उरतो. कारण अगदी शाळेचा शिक्षक घ्या, तुम्हाला गंमतशीर उदाहरण सांगतो. शाळेच्या शिक्षकाने एका विद्यार्थ्याला विचारलं, मला सांग बेटा, तुला मी एक संत्र दिलं, मी तुला दोन संत्री दिली, मी तुला तीन संत्री दिली, एकूण किती संत्री तुझ्याकडे होतात? मुलगा म्हणतो, मॅडम 4. असं का बोलतोयस? अरे वेड्या, मी तुला एक संत्री दिली, दुसरा संत्र दिलं, तिसरा संत्र दिलं, आता तुझ्याकडे किती संत्री होतील? म्हणतो, मॅडम 4.
ते म्हणते मग तुला एक सफरचंद दिलं, दोन दिले, अजून एक दिलं, किती होता सफरचंद? तो बोलतो 3. ते म्हणते संत्र्यात गोंधळ करतो आणि सफरचंद मध्ये तुझं बरोबर आहे, ही काय भानगड आहे? आईने मला एक संत्र दिलंय ना, ते पण पकडतोय मी. कारण तो काय विचार करतोय ह्याचा न विचार करता ती बाई आपलाच विचार करते. तिची वेवलेंथ त्याची वेवलेंथ, तो त्याच्या दृष्टिकोनात बरोबर आहे, ती तिच्या दृष्टिकोनात नाही बरोबर आहे, पण उत्तर जुळत आहेत का? उत्तर जुळत नाही. आणि त्यावेळेला ती गंमतशीर गोष्ट होते की वेवलेंथ जुळणं फार महत्वाचं असतं. आणि आयुष्यामध्ये तुम्ही वेवलेंथ जुळण्याकरता सर्वोत्तम प्रकार काय असेल तर तुम्ही ऐकायला शिका. तुम्ही असे बरेच वेळा मित्र तुम्ही पाहत असाल, एकाच वेळेला दोघंही बोलतात, ऐकतंय कोण? शेवटी तिसरा बाजूचा ना तो पकलेला असतो, तो बोलतो भाऊ एकाच वेळेला दोन दोन जण बोलताय, ऐकतोय मी, ऐकतोय म्हणून मला त्रास होतोय, एकाने बोला ना, मला एकाची गोष्ट तरी डोक्यात जाईल. तुम्ही कधी बिडीरी चाळीत गेला असाल ना, तुम्हाला ही गंमत बघायला मिळेल. ज्यावेळेला सणासुदीचा धामधूम कार्यक्रम असतो, खालच्या मजल्यावरचा लाऊडस्पीकर डाव्या दिशेने असतो, इकडून तिकडे हिंदी गाणं चालू असतं, ठकाठक ठकाठक. पहिल्या मजल्यावरती या साईडला लाऊडस्पीकर असतो, त्याचा म्युझिक इकडनं चालू असतं. परत दुसऱ्या किंवा तिसऱ्या मजल्यावरचा अजून एक असतो. आणि जो मजला चढून समजा दुसऱ्या मजल्यावर आला तर त्याला एकाच वेळेला त्याच्या दोन कानाने तीन तीन म्युझिक ऐकायची पाळी येते. एकाच वेळेला हिंदी, एकाच वेळेला मराठी आणि अजून कुठलं तरी मराठी का हिंदी, आणि भेसळ. आणि त्यात त्याचं नेमकं आवडतं कुठचं तरी गाणं असेल, त्यामध्ये ती दोन उरलेली घुसडलेली गाणी त्याच्या डोक्यात जातात. काय करते? No scope, तुम्हाला पर्यायच नसतो. पण इथे तुम्ही जेव्हा दोन नात्यांचा विचार करता तेव्हा नक्कीच पर्याय असतो. त्या जो समोरचा बोलत असेल तर त्याला ऐकायला शिका. ऐका, तो काय बोलतोय ते ऐका, तो काय बोलू इच्छितोय ते ऐका, समजून घ्या. आणि मग त्याच वेवलेंथला जाऊन तुम्ही काही बोलायला गेलात तर दोघांमध्ये एक प्रकारचं नातं निर्माण होतं. आजोबा आणि नातू, आजोबा आणि नातू यांचं नातं एकत्र खूप घट्ट का असतं? कधी विचार केला? कारण आजोबा लहान मुलांसारखं त्या नातूबरोबर खेळू शकतात. गोडा गोडा करतो, हत्ती हत्ती करतो, ये माझ्या डोक्यावर. बाप कसा करेल?
हौशी बाप असेल तर करेल, तो वेगळा भाग, पण अन्यथा आजोबा जेवढं लहान मुलाबरोबर त्याच्यासारखं लहान मुलासारखं करू शकतात, त्यामुळे त्या लहान मुलाला कळतं हे आपले आजोबा आहेत. तो पटकन अटॅच होतो, आजीशी आजोबांशी अटॅच होतो. याचं कारण असते कारण ते त्याच्या पातळीपर्यंत येतात. तुम्हाला कुठच्याही लहान मुलाशी बोलायचं असेल तुम्हाला त्याच्या पातळीपर्यंत यावं लागेल, अन्यथा काय होतं, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे दोन जण बोलतायत पण काय बोलतायत तेच माहिती नाही. दोन सरदारांची एक छान गोष्ट होती. संतान बनताच आपण विचार करू. संतान बनता पिकनिकला गेलेले, पिकनिकला गेले, छानपैकी मस्तपैकी तंबूमध्ये रात्री असं मस्तपैकी झोपले. थंडी होती बाहेर, मस्तपैकी झोपले. संता 2:30 वाजता बंताला बोलला, बंता अरे उठ. बंता बोलला काय झालं? बघ बरं आकाशात तुला काय दिसतंय? बंता वर बघायला लागला. बोलला मी म्हणतो ना साधारणतः एक 10-15 लाख तारे दिसत आहेत. जर भौगोलिकरित्या तुझा प्रश्न असेल तर 15 लाख तारे दिसत आहेत. वा. जर तू हवामानच्या दृष्टिकोनात विचार करत असशील तर एकदम मस्त की निरभ्र आकाश आहे, म्हणजे उद्या पाऊस नाही, मस्त आहे की सूर्यप्रकाश पडणार आहे. तू जर ग्रहांचा विचार करत असशील, जर तू त्या दृष्टिकोनात विचार करशील तर इथे आता मला तो शनी ग्रह दिसतोय, शुक्र दिसतोय आणि चंद्र दिसतोय. जर तू एकूण आल्हाददायी वातावरणाचा विचार करत असशील तर थंड वारा सुटलाय आणि मस्तपैकी आपल्याला असं वाटतं असं आकाश हेच आपलं चालूच. संता म्हणतो तू मला विचार ना काय वाटतंय. मग बंता विचारतो काय वाटतंय? संता म्हणतो आपल्या वरचं छप्पर कोणीतरी चोरीला नेलंय असं वाटतंय. म्हणजे लक्षात आलं असेल तुम्हाला, दोघही जण बरोबर आहेत, पण दोघांची प्रश्नाची उत्तरं जरी बरोबर असली तरी त्यातला खोचक भाग लक्षात आला असेल. तर नेहमी डायलॉग हा आपल्या लोकांशी मिळता जुळता. बरेच वेळा कॉलेजमध्ये जेव्हा मुलं येतात, ऍडमिशन घेतात, बऱ्याच वेळा पाहिलं असेल आपल्या स्टाईलचा कोण आहे बघतात पहिल्यांदा. जे गरीब घरातनं आलेली आहेत, चालत चालत आले आहेत, आपल्या स्टाईलच्या कोण आहे, कपड्यांचा साधी सरळ कोण आहे, तिच्याशी ती मैत्री करते. ए हाय मी इथने राहते तिथे राहते, काय करते कशी राहते. जी हायफायवाली असते ती कधी अशी लांब केसवाल्या मुलीला जाऊन भेटणार नाही. ती पहिल्यांदा बघणार बॉयकटवाली कोण आहे, हायफाय कोण आहे, गाडीतनं कोण होते, तिच्याशी मैत्री करणार. कारण का तिला असं अपेक्षित असतं की तिची एक वेळची राहण्याची मानसिकता, एकूण विचार करण्याची जी स्टाईल आहे ती तिच्याशी जुळती असेल. म्हणून कालांतराने कदाचित क्रॉस असे कनेक्शनमध्ये पण मैत्री होतात, नाही असं नाही, पण नॉर्मल कोर्समध्ये ग्रुप जे फॉर्म होतात, जो दारू पिणार असतो तो पहिल्यांदा दारू पिणारा कोण आहे तो शोधतो. अरे पिण्याकरता आपल्याला भेटायचंय, आज आपल्याला भेटायचंय, बसायचंय, मज्जा करायची, मज्जानी लाईफ. मग मज्जानी लाईफ करता तो त्याला त्याचा ग्रुप शोधत असतो. म्हणजे एकाच समपातळीवरती जी माणसं आहेत ती नेहमी एकत्र येतात. बौद्धिक लोक ज्यांना चर्चा करायची असेल, वादविवाद घालायचे असेल, आज समोरचाच बोलतोय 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 हा आपला हो नाही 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 विरोधच करत नाही. 5 मिनिटानंतर भाऊचा आविष्कार, चल रे तुझ्याशी बोलायला नको, तू काय उपयोगातच नाही, तुझा काही मदत नाही, निघून जाणार. कारण त्याला वाद घालायचा आहे, वाद घालणारा माणूस भेटत नाही, मग कंटाळा येतो. एक तुमच्या पातळीवरचा मित्र, तुमच्या समपातळीवरची मैत्रीण तुम्हाला भेटली का? नसेल तर ती पहिल्यांदा शोधा. कारण बोलल्याने मनातलं दुःख हलकं होतं, हे डोक्यात ठेवा. ही मानसिकता आहे, मनुष्य स्वभाव आहे. तुम्ही बोला, कोणाशी बोलाल? भिंतींशी तर बोलू शकत नाही. तुमचे मित्र, तुमच्या मैत्रीण तुम्ही शोधा. तुमच्या पातळीवरती एकाच वेवलेंथवरती येणारी माणसं तुम्ही शोधायची असतात आणि घट्ट मैत्रीचा आनंद घ्यायचा असतो. पुढच्या युट्यूबमध्ये असंच काहीतरी घेऊन येईल. आजची वेवलेंथ तुमची आणि माझी जुळली आहे अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.